Kyc अभावी रखडले ऐंशी हजार शेतकऱ्याचे अनुदान, आठवडाभरात प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन. सविस्तर अपडेट असं आहे मित्रांनो, वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्तीमधील अनुदानासाठी सध्या Kyc अत्यावश्यक करण्यात आलेली आहे. मात्र आज घडीला जिल्ह्यातील तब्बल ऐंशी हजार शेतकऱ्यांची Kyc रखडली आहे, त्यामुळे ते अनुदानापासून देखील वंचित आहे. विशेष म्हणजे आता ही सारी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी केवळ आठ दिवसांचाच अवधी शिल्लक आहे. राज्य शासनाने नैसर्गिक आपत्तीची देण्यात येणारे अनुदान केंद्रीय पद्धतीने ऑनलाईन देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार प्रत्येक जिल्ह्याने त्यांच्याकडील पात्र शेतकऱ्यांच्या याद्या उपलब्ध करून दिलेल्या पोर्टलवर लावायच्या आहेत. हे करताना संबंधित शेतकऱ्यांची आधार आणि इतर कागदपत्रांची Kyc करणे बंधनकारक आहे. सदरची Kyc झाली तरच शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होते. मात्र आज घडीला जिल्ह्यात अनेक शेतकरी अनुदानापासून वंचित आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज घडीला जिल्ह्यातील ऐंशी हजार शेतकऱ्यांची Kyc रखडलेली आहे. Kyc नसल्याने या शेतकऱ्यांना कोणतेच अनुदान देण्यात आलेले नाही. सामायिक खातेदार आणि इतर काही शेतकऱ्यांना Kyc फटका बसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी दहा जानेवारीची डेडलाईन ही देण्यात आलेली आहे. नैसर्गिक आपत्तीच्या निधीसाठी पात्र असलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या अंतिम याद्या जाहीर करण्यासाठी शासनाने प्रशासनाला दहा जानेवारीच्या डेडलाईन दिली आहे. याच काळात Kyc राहिलेल्या शेतकऱ्यांची Kyc पूर्ण करून याद्या लावायच्या आहेत. त्यासाठी आवश्यकतेनुसार शेतकऱ्यांना कागदपत्रे सादर करण्यासाठी तलाठ्यांनी पाच दिवसांची नोटीस देऊन कारवाई पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर यामध्ये आपण पाहू शकतात की अशी आहे तालुकानिहाय प्रलंबितता. यामध्ये बीड तेरा हजार चारशे बारा, आष्टी अकरा हजार तीनशे बावन्न, गेवराई आठ हजार सहाशे नव्याण्णव, वडवणी तीन हजार पाचशे त्रेपन्न. तर ही जी काही आहे ही प्रलंबित यादी आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शेतकऱ्यांची ई Kyc कशा पद्धतीने करायची त्याची माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.